लासूर स्टेशन येथील देवगाव रोडवरील हॉटेल तंदूरच्या मागे असणाऱ्या धरणात पोहण्यासाठी गेलेल्या एका 13 वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ऐन पोळ्याच्या सणाला घडलेल्या या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लासूर स्टेशन येथील जिल्हा परिषद शाळेत शिकणारे काही विद्यार्थी शुक्रवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पोहण्यासाठी गेले होते. तेथे 13 वर्षीय कार्तिक बबलू सकोण हा देखील पोहण्यासाठी मित्रांसोबत गेला होता. मात्र पोहता येत नसल्याने तो पाण्यात बुडू लागला. तो पाण्यात बुडू लागल्याचे दिसताच त्याच्या मित्रांनी तेथून पळ काढला. यानंतर तेथे जनावरे चरत असणाऱ्या एका गुरख्याला पळणाऱ्या मित्रांनी याबाबत सांगितले. त्याच्या मोबाईलवरून कार्तिकच्या कुटुंबियांना कळवण्यात आले. त्यामुळे कार्तिकच्या कुटुंबियांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश स्वतः तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पोहणाऱ्या मुकेश बाळू गोतीस, विनोद शिरसाट, गणेश संतोष काळे व इतरांना बोलावून घेत धरणात बुडालेल्या कार्तिकला शोधण्यास सूचना केल्या. मात्र कित्येक तास पोहूनही पाणी खोल असल्याने कार्तिकचा तपास लागत नसल्याने पोलीस निरीक्षक चाऊश यांनी अग्निशामक दलाला पाचारण करण्याबाबत सूचना दिल्या. काही वेळाने अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होत शोध मोहीम सुरू केली. तब्बल 2 तास शोध मोहीम राबवत कार्तिकचा मृतदेह रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शोधून काढण्यात आला. त्यावेळी कार्तिकच्या नातलगांनी एकच हंबरडा फोडला. यावेळी पोलीस निरीक्षक सलीम चौश, बीट अंमलदार तात्याराव बेदरे, अग्निशामक दलाचे अधिकारी Ashok Khandekar, duty incharge HY Ghuge, Vishal Garde, Kamlesh Salambad, NR Ghuge, BN Sanap, अग्निशामक जवान छत्रपती केकान यांनी शर्थीचे प्रयत्न करून मृतदेह शोधून काढला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नारायण वाकळे, भाजपचे अमोल जाधव, संचालक सुनील पाखरे, टायगर ग्रुपचे सुरेश साळुंके, इम्रान शेख, नितीन पाटील जाधव आदींनी शोधकार्यात मदत केली. मात्र या घटनेने लासूर स्टेशनसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान घटनेची शिल्लेगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.